जय धुलंद पुन्हा एकदा तुमचा मनापासून आभार मानतो आणि प्रामाणिकपणे गोष्ट नमूद करू इच्छितो की आतापर्यंत छत्रपती संभाजीनगर असेल नाशिक असेल निपाणी असेल कोल्हापूर असेल कराड असेल या प्रत्येक ठिकाणी आमच्या पोलीस बांधवांनी प्रचंड सहकार्य केलंय म्हणजे मध्ये तर माननीय पोलीस आयुक्तांनी अडीच हजार पोलीस बांधवांना त्याच्या कुटुंबियांसहित हे महानाट्य तिकीट काढून दाखवलं आणि गोष्ट तुमच्या समोर शेअर करण्यासाठी आलोय आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये मात्र अत्यंत खेरीजनक असा अनुभव हो आलाय मी त्या पोलीस बांधवांचं नाव सांगणार नाही कारण विरोध व्यक्तीला ना नाहीये विरोध प्रवृत्तीला आहे आणि ही प्रवृत्ती फ्री पास मागण्याची प्रवृत्ती आहे याला माझा विरोध आहे आणि अगदी शेवट तीनशे रुपयाचं तिकीट काढून आपल्या लेंकरांना छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवायला आलेला प्रत्येक पालकांचा मी आभार मानतो मी अभिनंदन करतो आणि ही जी कुठली प्रवृत्ती असेल त्या प्रवृत्तीला मी फक्त एवढंच सांगू इच्छितो इथं बसलेले हे सगळे आहेत ना टॅक्स ते पैसे देतात त्यातून आपल्याला महिन्याचा पगार मिळतो आणि छत्रपतींचा इतिहास बघण्यासाठी तुम्ही आणि पास दिला नाही तर कसं नाटक होतं ते बघतो हे जर आपण सांगत असाल तर माझे हात जोडून विनंती आहे की पोलीस दलाची जी उज्ज्वल परंपरा आहे सवली सागराच्या वेळी ज्यांनी जीवाचं बलिदान दिलंय कोविडच्या काळात ते पोलीस दल प्राणांची पर्वा न करता रस्त्यावर होत केवळ अशा क्षुल्ल स्वार्थापायी त्या पोलीस दलाच्या उज्ज्वल परंपरेला असं कालबोट लावू नका अशी माझी कळकळीची विनंती या पोलीस बांधवांना जे इथे बसलेले आहेत आणि मी जाणीवपूर्वक तुमचं नाव घेत नाहीये आणि या मंचावरून मी महाराष्ट्राच्या माननीय गृहमंत्र्यांना सुद्धा ही गोष्ट निदर्शनास आणून देऊ इच्छितो कि या पद्धतीनं जर एखादा पोलीस बांधव फ्री पास मिळावा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास कसा सादर होतो हे बघतो हे जर बोलत असेल तर माननीय गृहमंत्री महोदयांनी त्यांना ही समज द्यावी की अंगावर आलेली वर्गी नाहीं, ही केवळ अधिकाराची नाही पेक्षा जास्त जबाबदारीची आहे याच त्यांनी भान ठेवावं आणि माझी हात जोडून विनंती आणि पुन्हा एकदा तिकीट काढून आलेल्या त्या प्रत्येक पालकासाठी त्या प्रत्येक व्यक्तीसाठी मी मानाचा मुजरा करतो कि हा छत्रपतीचा इतिहास सादर करत असताना हे जे सगळं सादरीकरण होतं जर फ्री पास हवा असेल तर कृपया एकदा या आणि या कोपऱ्यातून त्या त्यात एकदा धावून दाखवा चार ते पाच ज्या एंट्री वरून खालून वर करायच्या त्या वीस सेकंदात एंट्री करून दाखवा आणि मागे येऊन संपूर्ण हा प्रत्येकाची जी मेहनत आहे ते परिश्रम आहे त्या परिश्रमाचा एकदा विचार करा वाईट वाटत छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसेला मध्ये गेला तर माफ करा म्हणत नाही मग छत्रपतींचा इतिहास बघायचा असेल तर त्यासाठी का आपल्या पिशात हात जात नाही याचा एकदा प्रामाणिकपणे विचार करा आणि माझी विनंती आहे या पोलीस बांधवांना इथे केवळ आणि केवळ एक शिवशंभू भक्त म्हणून मी सादरीकरण करतो ना कुठला प्रोटोकॉल असतो ना कुठली सिक्युरिटी असते इतकंच कशाला तर तुमच्या खातीवरतीचा मला प्रचंड अभिमान मला आगर आहे मला प्रचंड आदर आहे म्हणून मी पर्सनल पोलीस सिक्युरिटी गार्ड सुद्धा घेत नाही आणि आज तुमच्या मुळ मला इथे येऊन बोलावं लागलं याच मनापासून खरंच वाईट वाटलं कृपया नका आणि जर पास नाही तर कर नाटक कसं सुरू राहील महाराष्ट्राच्या मागी एका पोलीस बांधवान हे म्हणावं याची माननीय गृहमंत्र्यांनी जरूर दखल घ्यावी अशी एवढीच एक विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपण सर्वांचं तिकीट काढून आलेल्या प्रत्येकाचं मनापासून आभार मानतो धन्यवाद जय शिवराय